India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार पक्षाचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली अलीकडेच उपनगराध्यक्षपदी निवडून आलेल्या सदामामा पाटील यांचा माजी नगरसेवक नरेंद्र काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार पक्षाच्या उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच उपनगराध्यक्षपदी सदामामा पाटील यांच्या पुढील भावी यशस्वी दैदिप्यमान वाटचालीबद्दल त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. सदर प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर कार्याध्यक्ष डी मोहन, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस प्रवीण खरात, सामाजिक न्याय ठाणे जिल्हा अध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, संघटक सचिव राजेंद्र खंडागळे, माजी नगरसेवक नरेंद्र काळे, दिनकर मोरे, शरद जावळे, रवी काळे तसेच सतीश अशा इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी विशेष उपस्थिती लावली. तसेच प्रामुख्याने आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद तथा पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाची संघटनात्मक बांधणी या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या प्रमुख आदेशान्वये तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या प्रमुख पुढाकाराने वरप कांबा परिसरातील नामांकित उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते समाजसेवक गणेश सातपुते यांचा पक्षप्रवेश देखील यावेळेस नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष सदामामा पाटील तसेच किसनराव तारमळे यांच्या शुभ हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करीत संपन्न झाला. उपस्थित सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नव्याने पक्षप्रवेश घेतलेल्या गणेश सातपुते यांच्या पुढील सामाजिक तसेच राष्ट्रीय वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. सदर कार्यक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष किसनराव तारमळे यांनी गणेश सातपुते यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नव्याने पक्षप्रवेशाबाबत त्यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद तथा पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेते तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, पक्ष प्रवक्ते तथा माजी खासदार आनंद परांजपे यांच्या प्रमुख अधिपत्याखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी कामाला लागा असा कानमंत्र देखील यावेळी किसनराव तारमळे यांनी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांना दिला. Bureau report, India Times News.
तर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत आणि अतिशय या भागामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. माननीय प्रदेशचे उपाध्यक्ष माननीय हिंदूराव साहेब यांनी काल आम्हाला फोन करून सांगितलं की आपल्या या तुमच्या ठाणे जिल्ह्याच्या कमिटीमध्ये त्यांना सरचिटणीस पद द्या आणि आपल्या पक्षामध्ये प्रवेश करा म्हणून आज तातडीचे आपले मेन लोक आहेत त्यांना बोलून आपण त्यांना आज या ठिकाणी लेटर देतो. आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब तसेच माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब प्रांत अध्यक्ष आणि आपल्या ठाणे जिल्ह्याचे मेन आधारस्तंभ माननीय प्रमोदजी हिंदूराव, माननीय आनंदजी परांजपे साहेब यांच्या आदेशानं त्यांना आम्ही आज या ठिकाणी पत्र देतो आणि आमच्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करतो.
या समोर हं, मामा. हम्म. ओके.
आपला या ठिकाणी जाहीर प्रवेश झाला त्याबद्दल धन्यवाद.
अभिनंदन.
आपल्याला दोन मिनिटं बोलायचं असेल तर बोला.
नाही नाही, Thank you भाऊ, thank you, thank you.
अभिनंदन.
Ambernath Kanse विभागात आमचे मित्र नरेंद्र भाऊ काळेसाहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट या कार्यालयामध्ये ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे नेते तारवले साहेब आणि सरचिटणीस खरात साहेब, कमलाकर साहेब आणि कार्याध्यक्ष आमचे दादा यांच्या उपस्थितीमध्ये एक पक्षप्रवेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि अत्यंत चांगली बाब आहे. आणि आता खरं म्हणजे आपण बातम्या रात्री बेरात्री ऐकत असतो तर थोडा आनंद वाटतो की आपण कुठेतरी जवळीकपणा साधण्याच्या प्रयत्नात आहे आणि तसं जर झालं तर पक्षाला अजून मजबूती येईल असं मला वाटतं. रात्री हिंदू साहेबांचं मला फोन होता का मामा काय चालले, कोर्टबाजी ऐकतो आम्ही.
आहे सर.
म्हणलं मी दिवसभर कोर्टातच होतो, पण कोर्टाने तो चेंडू कलेक्टरकडे परत टाकलेला आहे की हे कलेक्टरचं काम आहे, आमच्याकडे कशाला आणलं आहे. कलेक्टर बघून गेले ते, आपल्याला काही त्याच्यामध्ये नुकसान होणार नाही. कारण माझं जे इलेक्शन झाले उपनगराध्यक्ष त्यावेळेला अंबरनाथ महाविकास आघाडीने माझ्या विरोधात प्रदीप पाटील हे मला उमेदवार दिले होते आणि ती प्रक्रिया पूर्ण झाली निवडणुकीची. त्याच्यात सदामामा हे विजय झालेला निर्णय जे अधिकारी होते, प्रांतसाहेब होते, यांनी घोषित केले का अंबरनाथ नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष सदामामा हे निवडून आलेले आहे. त्यामुळे आपल्याला काही ती अडचण नाही. फक्त जी आता त्यांनी जो वेलकाडपणा केलेला आहे समोरच्यांनी, का सहा सभापती आणि समित्या या आता बेरजेनुसार आकडेवारीनुसार या आपल्या बाजूला असल्यामुळे त्यांना कुठेतरी तो धोका वाटतो म्हणून तो टाइमपास चाललेले आहे. मी इंदिरा साहेबांनी सांगितलं काही नुकसान होणार नाही, आम्ही आहे मजबूत, आमच्या बा गावातच आमचे जिल्हा अध्यक्ष आहे, त्यामुळे आम्हाला काही घाबरायची गरज नाही. नाही असे जिल्हा अध्यक्षांनी जो आज प्रवेश घडून आणला, चांगली गोष्ट, कारण पक्ष कुठेतरी वाढला पाहिजे या हेतूने हा या पक्षाचं काम जोमाने चालू आहे. त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी खरोखर आपल्या अजितदादा गटाच्या या राष्ट्रवादीचं काम जोराने करावं हेच त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.